ubt आणि bjp एकत्र येणार का? देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची मुंबईमध्ये गुप्त भेट. महाराष्ट्राच्या राजकारणात आता आज मोठा ट्विस्ट. मुंबईत आज आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची अचानक गुप्त भेट झाल्याचं समोर आलं आहे. दोघांमध्ये जवळपास 45 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. याआधी एकमेकांवर ताशेरे ओढणारे हे दोन नेते अचानक एकत्र का भेटले? मुंबई महापालिकेचं गणित की राज्यात नव्या सत्तास्थापनेची सुरुवात? कोणत्याही अधिकृत माहितीस नकार देत दोघांनी ही केवळ सौजन्य भेट होती असं सांगितलं आहे. मात्र या गुप्त भेटीमुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहे.
याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच घंटीचं बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून पुढील येणारे अपडेट हे तुम्हाला सगळ्यात आधी आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद.